जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत कोकण समुद्र किनारपट्टीवरती. कोकण समुद्र किनारपट्टीवरती असलेल्या खांदेरी या दुर्गाला भेट देण्यासाठी. तर माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल, समुद्राच्या मध्ये खांदेरी दुर्ग आहे आणि त्याच्या शेजारी उंदेरी दुर्ग आहे. हे दोन दुर्ग आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, अर्ध्या त्या पाऊण तासाच्या प्रवासानंतर आपण येऊन पोहोचलोय खांदेरी किल्ल्यावरती. आणि आल्यावर उजव्या हाताला आपल्या आपण निघालोय. या ठिकाणी मंदिर आहे वेताळ वेताळेश्वरचं आणि तिथून पुढे आपल्याला जी गडाची तटबंदी आहे ती पाहायला मिळणार आहे.
हा देव आहे ना, वर्षाला वाढत होतो, किला किला वर्षाला. आणि घाट आहे ना, अठराशे एक्क्याण्णव घाट आहे.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत खांदेरी किल्ल्यावरील वेताळेश्वर मंदिरामध्ये. आणि आपण मंदिरामध्ये प्रवेश केल्याच्या नंतरच आपल्याला वेताळेश्वर देवाची जी दगड आपण मूर्ती म्हणू शकतो, ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आणि ही दरवर्षी एक इंचाने वाढते ना बाबा, एक इंचाने दरवर्षी ही मूर्ती वाढत राहते. आणि वेताळेश्वरच्या मूर्तीसमोरच आपल्याला या ठिकाणी आपण पाहिलं तर ही वेताळेश्वरांची सैनिक असं मानलं जातात. आणि ह्या मंदिरामध्ये जे भाविक येतात ते वेताळेश्वराला जे सोंडाला मासा आहे त्याच्या पुढचं जे सोंड आहे ते तुम्ही पाहू शकत असाल, हे देवाला अर्पण करतात.
मित्रांनो, काही वेळापूर्वी आपण खांदेरी किल्ल्यावरती बोटीचा प्रवास करून आपण खांदेरी किल्ल्यावरती आलो. बोटीमधून उतरलो, थोडं वर आलो आणि आल्या आल्याच्या नंतर आपल्याला जे दृश्य पाहायला मिळालं ते अगदी अनप अनपेक्षित होतं. कारण की गडावरती आलेला कचरा, दारूच्या बाटल्या, खूप असा अगणित कचरा या ठिकाणी पाहायला मिळाला. हा किल्ला सरकारच्या ताब्यात असून देखील सुद्धा गडावरती सिक्युरिटी आहे, तरी सुद्धा गडावरती मद्यपान केलं जातं. ही खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे, कारण की हा गड छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये बांधला गेला आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आहे खांदेरी दुर्गावरती. खांदेरी दुर्गाचा इतिहास पाहिला गेलं तर या दुर्गाचा इतिहास असा आहे की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मुंबईचे जे इंग्रज होते, जे सिद्धी होते, त्यांच्यावरती वचक बसवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी खांदेरी दुर्ग बांधायचा निर्णय घेतला. इसवी सन सोळाशे बहात्तरमध्ये शिवाजी महाराजांनी किल्ला बांधायला सुरुवात केली आणि ज्यावेळेस गडाच्या तटबंदीचं काम चालू होतं त्यावेळेस तटबंदी बांधतायत ही गोष्ट इंग्रजांना कळाली, सिद्धीला कळाली आणि ते त्या अस्वस्थ झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी गडाला वेढा मारण्याचा प्रयत्न केला. आणि त्यावेळेस शिवाजी महाराजांनी तात्पुरतं गडाचं जे बांधकाम होतं ते थांबवलं. त्याच्यानंतर मायनत भंडारी यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाराजांनी दीडशे माणसे देऊन सोळाशे एकोणऐंशीमध्ये मायनत भंडारींच्या नेतृत्वाखाली दीडशे माणसे देऊन गडाचं पावसाळ्यामध्ये बांधकाम सुरू केलं. आणि ही बातमी पुन्हा इंग्रजांना कळताच त्यावेळेस त्यांनी परत गडाला वेढा मारला. त्यावेळेस इंग्रजांनी पुन्हा एकदा खांदेरीला वेढा दिला. त्यावेळेस गडावरतून मायनत भंडारी आणि तळच्या खूप लढा किल्ल्यावरतून दौलत खान यांनी प्रतिकार करून गडावरती जी असणारी रसद आहे ती चालू ठेवली.
आणि त्याच्यानंतर ह्या युद्धामध्ये शिवाजी महाराजांच्या आरमारात असणाऱ्या छोट्या तळाच्या बोटी कामी आल्या, कारण की इंग्रजांकडे ज्या मोठ्या तळाच्या बोटी होत्या आहोटी आल्याच्या नंतर त्या बोटी अडकून पडायच्या आणि त्याच वेळेस इंग्रजांना हात चोळत बसायला लागलं. त्याच्यानंतर जाऊन सोळाशे ऐंशीमध्ये इंग्रजांनी शिवाजी महाराजांशी तह केला. सोळाशे ऐंशीच्या तहाच्या नंतर आठ मार्च सतराशे एक रोजी याकू सिद्धी याकूत खानाने ह्या खांदेरी किल्ल्यावरती हल्ला चढविला, परंतु त्या हल्ल्याला मराठी सैनिकांनी योग्य असं प्रतिकार उत्तर देऊन हल्ला परतवून लावला. त्याच्यानंतर सतराशे अठरा रोजी इंग्रजांनी आपले जे मोठ्या युद्धनौका होत्या त्या जहाजांवरती चढून खांदेरी किल्ल्यावरती आक्रमण केलं. त्यावेळेस किल्ल्याचे किल्लेदार होते मानकोजी सूर्यवंशी यांनी अवघ्या पाचशे मावळ्यांसह हा खांदेरी दुर्ग तब्बल एक महिनाभर झुंजवत ठेवला आणि त्या युद्धामध्ये देखील इंग्रजांच्या हाती हा गड आला नाही. त्यानंतर पुढे जाऊन अठराशे अठरामध्ये ह्या किल्ल्याचा ताबा इंग्रजांनी घेतला. माझ्या तुम्ही मागे पाहू शकत असाल हा गडावरील जो लाईट हाऊस आहे तो आहे आणि ह्या लाईट हाऊसला कान्होजी आंग्रे असं दीपस्तंभ, कान्होजी आंग्रे दीपस्तंभ असं नाव दिलंय. आणि या दीपस्तंभावरती आपण आता जाऊन आलो, परंतु आपल्याला व्हिडिओ शूट या ठिकाणी बंदी होती व्हिडिओ काढायला, तर फक्त आपण आता त्याच्यावर जाऊन आलोय. सह्याद्रीमध्ये फिरत असताना आपल्याला निसर्गा निसर्गाचा चमत्कार पाहायला मिळतो. तसंच खांदेरी दुर्गावरती देखील एक चमत्कार आहे. हा जो दगड पाहत असाल हा दगड साधा दगड नाही, तर ह्या दगडावरती दगडाने जर असा मारा केला तर लोखंडाचा आवाज येतो. आपण आता पाहतोय, तुम्ही पाहू शकत असाल असा लोखंडाचा आवाज या ठिकाणी येतो. बाकीच्या दगडावर मारला तर साधा आवाज येतो, परंतु इथे लोखंडाचा आवाज आपल्याला खांदेरी दुर्गावरच्या दगडावरती पाहायला मिळतो. तर मित्रांनो, असा होता आजचा आपला खांदेरी दुर्गाचा व्हिडिओ. आणि खांदेरी दुर्ग केल्याच्या नंतर आपण उंदेरी हा दुर्ग करणार होतो, परंतु उंदेरी हा दुर्ग काही शासकीय कारणांमुळे बंद आहे, त्यामुळे आपण फक्त खांदेरी किल्ला करून आपण परतीचा प्रवास या ठिकाणी करणार आहे. तर असा होता आजचा आपला व्हिडिओ. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.